श्री गुरु चरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. ऐशी शिष्याची विनंती ऐकोन सिद्ध काय बोलती. साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाहू गुरुचरणी. ऐक शिष्य चूडामणी धन्य धन्य तुझी वाणी. आठवतसे तुझ्या प्रश्नी आदी मध्यावसानक. प्रश्न केला बरवानिका सांगेन आता तुझ विवेका. अत्री ऋषीचा पूर्वका सृष्टीपासून सकळ. पूर्वी सृष्टी नव्हती काही जलमय होते सर्वही. आपो नारायण म्हणून पायी वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण सर्वा ठाई वास पूर्ण. बुद्धी संभव प्रपंच गुण हिरण्यगर्भ अंड निर्मिले. तेची ब्रह्मांड नाम झाले. रजोगुणे ब्रह्माशी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले. देवता वर्षे एक होते. तेची ब्रह्मांड देखा फुटोनी शकले झाली एका. एक शकल भूमिका होनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोन रचिले चौदाही भुवन. दाही दिशा मानस वचन काळ काम क्रोधादी सकळ. सृष्टी रचावयासी सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियेसी सात जन ब्रह्मपुत्र. मरीच अत्री अंगिरस पुलस्त्य पुलह क्रतु वशिष्ठ. सप्तपुत्र झाले श्रेष्ठ सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मपुत्रामधील अत्री तेथून पीठ गुरु संतती. सांगेन ऐका एकचित्ती सभाग्य नामधारका. ऋषी अत्रीची भार्या नाम तिचे अनुसया. पतिव्रत शिरोमणिया जगदंबा तेची जाण. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप काय सांगो. पती सेवा करी बहुत समस्त सुरवर भयभीत. स्वर्गी ऐश्वर्य घेईल त्वरित म्हणून चिंतिती मानसी. इंद्रादी सुरवर मिळोनी त्रयमूर्ती पाशी जाऊनी विनविताती प्रकाशोनी आचार अत्री ऋषीचा. इंद्र म्हणे स्वामिया पतिव्रता स्त्री अनुसया. आचार तिचा सांगू काया तुम्हा प्रती विस्तारुनी. पतिसेवा करी भक्तीशी मनोवाक्काय मानसी. अतिथी पूजा महा हर्षी विमुख नव्हे कवने काळी. तिचा आचार देखोनी सूर्य भीतसे गगनी. उष्ण तिजला होल म्हणून मंद मंद तपतसे. अग्नी झाला भयभीत शीतळ असे वर्तत. वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिवून देखा नम्र झाली पादुका. शाप देईल म्हणून ऐका समस्त आम्ही भीतोसो. नेनो घेईल कवन स्थान कोण्या देवाचे हिरोन. एखाद्या ते वर देता जाण तोही आमुते मारू शके. याशी करावा उपाय तू जगदात्मा देवराय. जाईल आमुचा स्वर्गठाय म्हणून आलो तुम्हा सांगो. न कराल जरी उपाय अशी सेवा करू आम्ही तिशी. तिचे द्वारी अहर्निशी राहू चित्त धरोनिया. ऐसे ऐकून त्रयमूर्ती महाक्रोधे कापिती. चला जाऊ पाहू कैशी सती म्हणती आहे पतिव्रता. व्रतभंग करुनी तिशी ठेवून येऊ भूमीशी. अथवा वैवस्वतालयाशी पाठवू म्हणून निघाले. सत्व पहावया सतीचे त्रयमूर्ती वेश भिक्षुकाचे. आश्रम आला अत्रीचे अभ्यागत होऊनिया. ऋषी करू गेला अनुष्ठान. मागे आले त्रयमूर्ती आपण. अनुसुयेशी आश्वासून अतिथी आपण आलो म्हणती. क्षुधे बहु पिडोन आम्ही आलो ब्राह्मण. त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ अनिका ठाया. सदा तुमच्या आश्रमात संतर्पण अभ्यागत. ऐकू आली कीर्ती विख्यात म्हणून आलो अनुसये.
इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकिले आम्ही. ठाकून आलो याचिकामी इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकून अनुसया नमन केले तत्क्षणिया. बैसाकार करोनिया क्षालन केले चरण त्यांचे. अर्घ्यपाद्य देऊन त्यासी गंधाक्षता पुष्पेशी. सवेच म्हणतसे हर्षी आरोगण सारिजे. अतिथी म्हणे तये वेळी करून आलो अंघोळी. ऋषी येते बहुता वेळी त्वरित आम्हा भोजन द्यावे. वासना पाहुनी अतिथी ते काय केले पतिव्रते. ठायी घातले त्वरिते बैसाकार केला देखा. बैसोनिया पाटावरी घृतेशी पात्र अभिदारी. घेऊन आली आपण क्षीरी शाकपाक तये वेळी. तिशी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी. देखोनी तुझे स्वरूप सुंदरी अभीष्ट मानसी अनेक वशे. नग्न होऊनी आम्हाशी अन्न वाढावे परियेशी. अथवा काय निरोप देशी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी द्विजाचे वचन अनुसया करी चिंतन. आपले विप्र पहावया मन कारणिक पुरुष होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतःकरणी. अतिथी विन्मुख तरी हानी निरोप केवी उलंगू. माझे मनाशे निर्मळ काय करील मन्मथ खळ. पतीचे असे तपफळ तारील मज मन तसे. ऐसे विचारोनी मानसी तथास्तु म्हणे तयाशी. भोजन करावे स्वस्थ चित्तेशी नग्न वाढीन म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण. वस्त्र फेडून नग्न म्हणे अतिथी बाळे माझी. नग्न होनी सती देखा घेऊन आली अन्नोदका. तव तेची झाले बाळका ठाया पुढे लोळती. बाळे देखुनी अनुसया भयचकित होऊनिया. पुनरपि वस्त्रे नेसुनिया आली तया बाळका जवळी. रुदन करीती तिने बाळे अनुसया रहा वेळोवेळे. क्षुधार्त झाली केवळ म्हणून कडिये घेतसे. कडिये घेऊन बाळकासी स्तनपान करवी अतिहर्षी. एका सांडोनी एकाशी क्षुधा निवारण करीतसे. पाहे पानवल काय घडले त्रयमूर्तीची झाली बाळे. स्तनपान मात्रे तोषले तपफळ ऐसे पतिव्रतेचे. ज्याचे उदरी चौदा भुवन सप्त समुद्र वडवाग्नी जाण. त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपानी. चतुर्मुख ब्रह्मयाशी सृष्टी करणे अहर्निशी. त्याची क्षुधा स्तनपानेशी केवी झाले निवारण. भाळाक्ष कर्पूर गौर पंचवक्त्र काळाग्निरुद्र. स्तनपान करवी अनुसया सुंदर तपस्वी अत्री ऐसा. अनुसया अत्रिरमणी नवती ऐशी कोणी. त्रयमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनात. कडिये घेऊनी बाळकाशी खेळवितसे तिघाशी. घालूनिया पाळण्यासी पर्यंदे गायी तये वेळी. पर्यंदे गाये नाना परी उपनिषदार्थ अति कुसरी. अति उल्हासे सप्तस्वरी संबोधितसे त्रिमूर्तीसी. इतके होता तये वेळी माध्यान्ह वेळ अतिथी काळी. अत्री ऋषी अति निर्मळी आला आपुले आश्रमा. घरा माझी अवलोकिता तव देखिले अनुसुया गाथा. कैची बाळे ऐसे म्हणता पुसतसे स्त्रियेशी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञानी असे पाहत. त्रयमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कारिता अत्री देखा संतोष विष्णू वृषनायका. आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाले ते वेळी. बाळ राहिले पाळणेशी निजमूर्ती ठाकले सन्मुखीशी. साधू साधू अत्री ऋषी अनुसुया सत्य पतिव्रता.
तुष्टलो तुझे भक्तीशी, माग मनी वर इच्छिशी. अत्री म्हणे सतीशी, जे वांछिशी माग आता. अनुसूया म्हणे ऋषीशी, प्राणेश्वरा तुची ओशी. देव पातले तुझ्या भक्तीशी, पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक माझे घरी, राहावे माझे पुत्रापरी. हेची मागतो निर्धारी, त्रयमूर्ती आपण एकरूपा. ऐसे वचन ऐकुनी वर दिदला मूर्ती तेनी. राहती बाळके म्हणून आपण गेले निजलयाशी. त्रिमूर्ती राहिले त्यांचे घरी, अनुसया पोशी बाळकापरी. नामे ठेविले प्रीती करी, त्रिवर्गांची परियेसा. ब्रह्ममूर्ती चंद्र झाला, विष्णुमूर्ती दत्त केवळा. ईश्वर तो दुर्वास नाम पावला. तिघे पुत्र अनुसूयेचे, दुर्वास आणि चंद्र देखा. उभे राहुनी माते सन्मुखा, निरोप मागती कौतुका. जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे जननी, आम्ही ऋषी अनुष्ठानी. जाऊ तीर्थे आचरुनी, म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते, निरोप द्यावा आम्हा त्वरिते. चंद्रमंडळी वास माते, नित्य दर्शन तुमचे चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती, असेल तुमचे धरुणी चित्ती. त्रयमूर्ती तेची निश्चिती, म्हणून सांगती तियेशी. त्रयमूर्ती जाणतोची दत्त, सर्व विष्णुमय जगत. राहील तुमचे धरुणी चित्त, विष्णुमूर्ती दत्तात्रय. त्रयमूर्ती ऐक्य होऊनी दत्तात्रय राहिला आपण. दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्वस्थान अनुष्ठानाशी. अनुसूयेचे घरी देखा, त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका. नाम दत्तात्रय एका, मूळ भेट श्री गुरुचे. ऐशा परिसिद्ध देखा, कथा सांगे नामधारका. संतोषे प्रश्न करी अनेका, पुसतसे सिद्धाशी. जय सिद्ध योगीश्वरा, भक्त जन मनोहरा. तारक संसार सागरा, ज्ञानमूर्ती कृपा सिंधो. तुझेनी प्रसादे मज, ज्ञान उपजले सहज. तारका मुचा योगीराज, विनंती माझी परियेसा. दत्तात्रयाचा अवतारू, सांगितला पूर्वापारू. पुढे अवतार झाले गुरु, कवने परी निरोपिजे. म्हणे सरस्वती गंगाधरू, पुढील कथेचा विस्तारू. ऐकता होय मनोहरू, सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अनुसूयोपाख्यानं नाम चतुर्थोऽध्यायः. श्री दत्तात्रयार्पणमस्तु. श्री swami samarth. श्री swami samarth. श्री gurudev दत्त.